नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण ब्रिटिश सत्तेचे भारतावर झालेल्या परिणामांचा सखोल अभ्यास करणार आहोत. आपल्याला मिळालेल्या या पाठ्यपुस्तकातील माहितीच्या आधारे आपण हे समजून घेणार आहोत की व्यापारी म्हणून आलेले इंग्रज राज्यकर्ते कसे बनले आणि त्यांनी भारताच्या प्रशासन, अर्थव्यवस्था आणि समाजजीवनात कोणते मोठे बदल घडून आणले. चला मग या महत्त्वाच्या ऐतिहासिक प्रकरणाचा अभ्यास सुरू करूया. तर सुरुवातीच्या काळात बघितलं तर पोर्तुगीज होते, डच, फ्रेंच आणि ब्रिटिश या सगळ्या युरोपीय सत्ता भारतात व्यापारासाठी स्पर्धा करत होत्या. पण या स्पर्धेत इंग्रज यशस्वी कसे झाले? त्यांची सत्ता नक्की कशी प्रस्थापित झाली?
यामागे एक अ, खूप महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी भारतीय राज्यकर्त्यांच्या अंतर्गत राजकारणात केलेला हस्तक्षेप.
अच्छा.
विशेषतः मराठा साम्राज्यात माधवराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर रघुनाथरावांनी पेशवेपदाच्या लालसेपोटी इंग्रजांची मदत मागितली आणि खरं तर इथूनच मराठ्यांच्या राजकारणात इंग्रजांचा शिरकाव झाला.
म्हणजे एका अंतर्गत वादामुळे इंग्रजांना एक मोठी संधीच मिळाली म्हणायची.
अगदी.
आणि याच काळात लॉर्ड वेलस्लीने तैनाती फौज नावाची एक योजना आणली. ही नेमकी काय योजना होती आणि तिचा भारतीय सत्ताधीशांवर काय परिणाम झाला?
तैनाती फौज ही एक अतिशय धूर्त योजना होती. या करारानुसार भारतीय राज्यकर्त्यांना इंग्रजांकडून लष्करी मदतीचं आश्वासन दिलं जायचं, पण त्यासाठी काही अटी होत्या.
कोणत्या अटी?
पहिली अट म्हणजे राज्यात इंग्रजांचं लष्कर ठेवावं आणि त्याच्या खर्चासाठी रोख रक्कम किंवा किंवा तेवढ्या उत्पन्नाचा प्रदेश कंपनीला द्यावा.
बापरे, म्हणजे संरक्षणाच्या नावाखाली खंडणीच एक प्रकारे.
हो. दुसरी अट होती की इतर सत्ताधीशांशी फक्त इंग्रजांच्या मध्यस्थीने संबंध ठेवायचे. आणि तिसरी, आपल्या दरबारी इंग्रजांचा एक प्रतिनिधी म्हणजे रेसिडेंट ठेवावा लागेल.
अच्छा.
या अटी स्वीकारणारे राजे हळूहळू आपलं स्वातंत्र्य गमावत गेले.
आणि अठराशे दोन मध्ये दुसरे बाजीराव पेशवे यांनी वसईचा तह करून ही योजना स्वीकारली.
हो, आणि त्यामुळेच दुसरं इंग्रज मराठा युद्ध झालं आणि मराठी सत्तेतील इंग्रजांचा हस्तक्षेप खूप म्हणजे खूपच वाढला.
बरं, मग एवढ्या मोठ्या देशावर नियंत्रण मिळवल्यानंतर इंग्रजांनी राज्यकारभार कसा चालवला? त्यांच्या प्रशासनाचे मुख्य आधारस्तंभ कोणते होते?
इंग्रजांनी चार प्रमुख आधारस्तंभांवर आपली प्रशासन व्यवस्था उभारली. ते होते मुलकी नोकरशाही, लष्कर, पोलीस दल आणि न्यायव्यवस्था.
मुलकी नोकरशाही म्हणजे ब्युरोक्रेसी, हिची निर्मिती लॉर्ड कॉर्नवॉलिसने केली, बरोबर?
अगदी बरोबर. त्याने प्रशासनाच्या सोयीसाठी जिल्ह्यांची विभागणी केली आणि जिल्हाधिकारी म्हणजेच डिस्ट्रिक्ट कलेक्टर हे जिल्हा शासनाचे प्रमुख पद निर्माण केलं.
आणि या अधिकाऱ्यांची भरती कशी व्हायची?
त्यासाठी इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे I C S ही स्पर्धात्मक परीक्षा सुरू झाली.
अच्छा.
आणि लष्कर व पोलीस दल?
त्यांचं काम तसं स्पष्ट होतं. लष्कराचं काम होतं जिंकलेल्या प्रदेशांचं संरक्षण करणं, नवे प्रदेश मिळवणं आणि अ, उठाव मोडून काढणं.
आणि पोलीस?
पोलीस दलाचं काम होतं देशात कायदा व सुव्यवस्था राखणं.
न्यायव्यवस्थेबद्दल इथे एक मनारिक गोष्ट सांगितली आहे. कायद्यापुढे सर्व समान आहेत हे तत्व इंग्रजांनी रूढ केलं. हे तर एक खूपच प्रगतिशील पाऊल वाटतं. मग ह्यात काही दोष होते का?
हो, हे तत्व खूप महत्वाचं होतं, पण त्यात काही म्हणजे त्रुटी होत्या.
जसं की?
युरोपीय लोकांसाठी स्वतंत्र न्यायालय होती आणि वेगळे कायदे होते.
अच्छा, म्हणजे समानता फक्त भारतीयांपुरतीच होती.
एक प्रकारे हो. तसेच नवीन कायदे सामान्य लोकांना समजत नसत आणि न्याय मिळवणं ही एक खूप खर्चिक बाब बनली होती. त्यामुळे तत्व चांगलं असूनही त्याच्या अंमलबजावणीत समानता नव्हती.
कळलं. आता आपण आर्थिक परिणामांबद्दल बोलूया. असं म्हटलं जातं की इंग्रजांची सगळी धोरणं ही इंग्लंडला फायदा पोहोचवण्यासाठी होती. हे जमिनीच्या महसूल पद्धतीतून कसं दिसून येतं?
इंग्रजांनी जुनी महसूल पद्धत पूर्णपणे बदलली. पूर्वी कसं होतं, पिकाच्या प्रमाणानुसार शेतसारा घेतला जायचा आणि तो धान्यरूपातही भरता यायचा.
म्हणजे पीक कमी आलं तर सारा कमी.
हो, पण इंग्रजांनी जमिनीची मोजणी करून क्षेत्रफळानुसार रोख रकमेत आणि ठराविक वेळेत सारा भरणं सक्तीचं केलं.
आणि जर सारा वेळेत भरला नाही तर?
तर जमीन जप्त करण्याचा नियम होता.
याचा शेतकऱ्यांच्या जीवनावर काय परिणाम झाला असेल? खूपच वाईट झाला असणार.
खूप गंभीर परिणाम झाले. शेतसारा भरण्यासाठी शेतकरी मिळेल त्या किमतीला पीक विकू लागले. व्यापारी आणि दलाल कमी दराने त्यांचा माल खरेदी करत.
आणि मग पैशांसाठी सावकाराकडे जावं लागत असणार.
बरोबर. अनेकदा शेतकऱ्यांना सावकाराकडून कर्ज घ्यावं लागे आणि ते फेडता न आल्याने जमिनी विकाव्या लागत. यामुळे भारतीय शेतकरी मोठ्या प्रमाणात कर्जबाजारी झाला.
यासोबतच शेतीचे व्यापारीकरण ही संकल्पना पण येते. याचा अर्थ काय?
याचा अर्थ असा की अन्नधान्याच्या पिकांऐवजी कापूस, नीळ, तंबाखू, चहा यांसारख्या नगदी पिकांना उत्तेजन देणं.
कारण या पिकांना इंग्लंडमधील कारखान्यांमध्ये मागणी होती, हो ना?
अगदी.
हम्म.
यामुळे इंग्रजांना नफा झाला, पण भार पण भारतात अन्नधान्याचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता वाढली.
आणि भारतातील पारंपरिक उद्योगांचं काय झालं? ते अचानक बंद का पडले?
यामागे एक दुहेरी धोरण होतं. भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर जबर कर लावला जायचा.
अच्छा.
तर इंग्लंडमधून येणाऱ्या यंत्रावर बनवलेल्या स्वस्त मालावर खूप कमी कर.
अस थांबा, म्हणजे भारतीय मालासाठी इंग्लंडचे दरवाजे बंद आणि ब्रिटिश मालासाठी भारताचे दरवाजे उघडे.
हम्म. हो, त्यामुळे भारतीय कारागिरांना या स्वस्त मालाशी स्पर्धा करणं अशक्य झालं आणि मग हळूहळू पारंपरिक उद्योगधंदे बंद पडून अनेक कारागीर बेकार झाले.
पण या सगळ्यामध्ये काही सकारात्मक बदलही झाले, जसे की सामाजिक सुधारणा, सतीबंदी आणि विधवा पुनर्विवाह यांसारखे कायदे केले गेले.
हं. हं. हो, हे कायदे समाज सुधारणेच्या दृष्टीनं खूप महत्वाचे होते.
लॉर्ड बेंटिंगने अठराशे एकोणतीसमध्ये सतीबंदीचा कायदा केला.
आणि लॉर्ड डलहौसीने अठराशे छप्पनमध्ये विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला.
बरोबर. यामागे मानवतावाद आणि बुद्धिवाद यांसारख्या पाश्चात्य विचारांचाही प्रभाव होता.
आणि रेल्वे, अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबई ते ठाणे धावलेली पहिली आगगाडी, हे तर एक ऐतिहासिक चित्र आहे.
हो, खरंच.
इंग्रजांनी रेल्वे, तारायंत्र आणि डाक व्यवस्था त्यांच्या प्रशासकीय सोयीसाठी सुरू केली, पण त्याचा एक अनपेक्षित परिणामही झाला नाही का?
अगदी बरोबर. या सुधारणामुळे झालं असं की देशाच्या विविध भागातील लोक एकमेकांशी जोडले गेले.
त्यांचा परस्पर संपर्क वाढला.
हो, आणि त्यांच्यात एकतेची भावना वाढीस लागली. म्हणजे ज्या गोष्टी इंग्रजांनी त्यांच्या फायद्यासाठी केल्या, त्याच पुढे भारतीयांना एकत्र आणायला मदतगार ठरल्या.
खरंय. या प्रकरणात सातारचे छत्रपती प्रतापसिंह यांच्या कार्याबद्दल विशेष माहिती दिली आहे. त्यांच्या उदाहरणातून काय समजतं?
छत्रपती प्रतापसिंग एक खूप प्रगतिशील शासक होते. त्यांनी सातारा शहरात तलाव बांधून पाणी पुरवठा केला, रस्ते बांधले.
आणि मुलामुलींसाठी शाळा उघडल्या.
हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते त्यांनी छापखाना सुरू केला आणि सभानीती नावाचा एक ग्रंथही लिहिला.
पण एवढं सगळं करूनही अखेरीस लॉर्ड डलहौसीने दत्तक विधान नामंजूर करून त्यांचं राज्य अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये खालसा केलं.
आणि यातूनच इंग्रजांची राज्यविस्ताराची अटळ नीती दिसून येते. म्हणजे एखादा राजा कितीही चांगला असला तरी त्यांना फरक पडत नव्हता.
तर आजच्या या चर्चेतून हे स्पष्ट होतं की ब्रिटिश सत्तेचा भारतावरील प्रभाव खूप गुंतागुंतीचा होता. त्यांनी नवीन प्रशासन, कायदे आणि पायाभूत सुविधा आणल्या.
पण त्याचवेळी आर्थिक शोषण करणारी धोरणेही राबवली.
त्यांच्यामुळे सामाजिक सुधारणा झाल्या, पण त्यामागे त्यांचे स्वतःचे हितसंबंधही होते.
महत्त्वाचा मुद्दा हा आहे की इंग्रजांनी भारताची संपूर्ण रचना आपल्या साम्राज्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी बदलली. त्यांनी केलेले प्रशासकीय, आर्थिक आणि सामाजिक बदल हे त्याच मोठ्या योजनेचा भाग होते, ज्याचे दूरगामी परिणाम भारतीय समाजावर झाले.
या चर्चेनंतर विचार करण्यासारखा एक प्रश्न मागे राहतो. आज आपण आपल्या प्रशासनात, कायद्यात आणि शिक्षण पद्धतीत ज्या अनेक गोष्टी पाहतो, त्यांचं मूळ ब्रिटिश काळात आहे. या माहितीच्या आधारे आपण हा विचार करू शकतो की या वारस्यापैकी कोणत्या गोष्टी आजही टिकून आहेत आणि कोणत्या गोष्टींमध्ये बदल करण्याची गरज आहे.